शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी तुमचा मित्र Bhavesh Rajput, Ardour Seeds India Private Limited प्रतिनिधी, नाशिक. शेतकरी बंधूंनो, आपण गेल्या सीझनमध्ये श्रीराम हायटेक नर्सरी यांना झेंडूच्या आपल्या दोन व्हरायटी दिल्या होत्या, एक पुष्पा येल्लो आणि एक यश ऑरेंज म्हणून व्हरायटी दिली होती. तर शेतकऱ्यांचे रिस्पॉन्स कसं काय आला, थोडक्यात आपण श्रीराम हायटेक नर्सरीचे संचालक ऋषी ऋषिकेश भाऊ कोडे यांच्याकडनं जाणून घेऊ. ऋषिकेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आधी तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
अ, मी ऋषिकेश संजय कोडे, श्रीराम हायटेक नर्सरी, पिंपळगाव बसवंत.
ओके, तर गेल्या सीझनमध्ये आपण पुष्पा येलो आणि यश ऑरेंज ही व्हरायटी शेतकऱ्यांना दिली होती. तर शेतकऱ्यां तुमचा अनुभव काय शेत व्हरायटीबद्दल किंवा शेतकऱ्यांचा काय रिस्पॉन्स आला व्हरायटी?
व्हरायटी पुष्पा येल्लो एकदम बेस्ट व्हरायटी आहे. अ, दिवाळी आणि दसऱ्यासाठी तर एकदम उत्तम व्हरायटी आहे.
हां हां
अ, बऱ्याच शेतकऱ्यांची माग ज्यांनी मागच्या वर्षी लागवड केलेली होती तर त्यांचे बऱ्याचपैकी आत्ता लागवडीसाठी बऱ्याच अ, लोकांचा रिस्पॉन्स आलेला आहे.
म्हणजे ज्यांनी मागच्या वर्षी व्हरायटी लागवड केली होती त्यांची repeat order ओके ओके
okay, repeat order झालेली आहे. म्हणजे अ, ज्यांचे जे एक शेतकरी होते ना त्यांना जोडून तीन ते चार शेतकरी कनेक्ट कनेक्ट झाले.
जुळत आले. हो हो
व्हराय आणि पुष्पा तर बेस्टच आहे.
बेस्ट, म्हणजे याचा परफॉर्मन्स खूप छान निघाला.
चांगलं आहे हो.
जे आजूबाजूचे चार शेतकरी होते त्यांनी पाहून सुद्धा ऑर्डर सीटची पुष्पा हीच व्हरायटी लागवड केली.
चार शेतकरी हा त्यांनी ऑर्डर पुष्पाच लावली.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता ज्या प्रकारे अ, ऋषिकेश भाऊ खोडे यांचा रिस्पॉन्स आहे किंवा शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी जी व्हरायटी लागवड केली होती पुष्पा येल्लो ही व्हरायटी परत आजूबाजूचे चार शेतकऱ्यांनी सुद्धा तीच व्हरायटी लागवड केली आहे. तुम्हाला जर झेंडूमध्ये चांगली व्हरायटी लागत असेल तर नक्कीच ऑर्डर सीटची पुष्पा ही व्हरायटी लागवड करा. धन्यवाद.